अरे आता काय करावं आता देवा, काय केलं रे देवा. शेतकऱ्यांनी कर्ज काढून पीक उभं केलं, जे बँकेकडून कर्ज घेतलं, सावकाराकडून घेतलं, ते कर्ज कसं फेडायचं? पन्नास हजार रुपये हेक्टरी मदत दिवाळीच्या आत दिली तर खरी, नाही तर शेतकऱ्यांना आत्महत्या शिवाय पर्याय नाही रे देवा.
सध्या अतिवृष्टीने संबंध राज्यभरात थैमान घातले आहे. यामुळे संबंध राज्यभरातील शेतकरी जे आहेत ते रडताना आपण चित्र जो आहे तो अनुभवत आहे. यापासून चाळीसगाव बचावला अशा प्रकारच्या चर्चा ज्या होत्या त्याला कुठेतरी आता पूर्णविराम मिळाला आहे आणि कालच्या दिवशी रात्री अचानक ढग फुटी सदृश्य पाऊस जो आहे तो जोरदार या ठिकाणी झाला आणि यामुळे अनेक शेतकऱ्यांचं अतोनात जो आहे तो मोठ्या प्रमाणात नुकसान झालेला आहे आणि शेतकरी या ठिकाणी मोठ्या प्रमाणात हातबल झालेला आहे. अशाच एका गावात आलो आहे ज्या ठिकाणी कालच्या दिवशी मोठ्या प्रमाणात फटका जो आहे तो शेतकऱ्यांना बसलेला आहे. हातगाव या ठिकाणी आपण आहोत. तुम्ही बघू शकता की या ठिकाणी खरं तर मक्याची लागवड शेतकऱ्यांनी केलेली होती आणि ते मका आता येत्या दोन ते तीन दिवसात खरं तर बाजारात जाण्यासाठी सज्ज होतं, परंतु या ठिकाणी पूर्णतः चिखल पाहायला मिळतो आहे. सकाळी खरं तर या ठिकाणी आता जरी आपल्याला पाणी कमी दिसत असला तरी सकाळी मात्र हा शेत जो आहे तो पूर्णतः तुडुंब भरल्याचा या ठिकाणी बघायला मिळत होता. स्वतः शेतकरी आपल्या सोबत आहे, त्यांच्या व्यथा आपण the news किडाच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत. तुम्ही बघू शकता की या ठिकाणी पूर्णतः चिखल जो आहे तो पूर्ण पसरलेला आहे आणि सकाळी गुडघ्याभर पाणी या ठिकाणी शेतांमध्ये पाणी जो आहे तो साचलेला होता. आपल्यासोबत शेतकरी आहे, त्याच्या काय व्यथा आहे the news किडाच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत. काय सांगाल, खरं तर नैसर्गिक संकट जो आहे तो शेतकऱ्यांवर ओढवला आहे आणि मोठ्या प्रमाणात नुकसान जो आहे तुमचं झालं आहे.
रात्री बारा वाजेपासून ढगफुटीची परिस्थिती झाली आहे. सगळे शेत पाण्याने तुडुंब भरले. शेतकऱ्यांनी कर्ज काढून पीक उभं केलं, जे बँकेकडून कर्ज घेतलं, सावकाराकडून घेतलं, ते कर्ज कसं फेडायचं? पीक तोंडावर आलेलं, मार्केटला जाणार पूर खलास झालं. तरी आता काय करावं आता देवा, काय केलं रे देवा. तरी शेतकऱ्यांनी आपल्या शासनाने सर्व शेतकऱ्यांना पन्नास हजार रुपये हेक्टरी मदत दिवाळीच्या आत दिली तर खरी, नाही तर शेतकऱ्यांना आत्महत्या शिवाय पर्याय नाही रे देवा.
खरं तर हातातोंडाशी आलेला घास निसर्गाने हिरवल्यानंतर या ठिकाणी त्यांचा संसार जो आहे तो पूर्णतः उघड्यावर आला आहे आणि त्यामुळे शासनाने तात्काळ आम्हाला मदत जाहीर करावी, अन्यथा आम्ही आत्महत्येस प्रवृत्त होऊ अशा प्रकारचं त्यांच्या भावना जो आहे ते व्यक्त करताना दिसून येत आहे. किती प्रमाणात आपलं नुकसान झालंय?
आमचं जवळजवळ पाच एकर हे पुरं पुरं बिंदास खलास होऊन गेलं. त्याला एक लाख दोन लाख रुपये खर्च केला, ते कर्ज बँकेकडून घेतलं, काय सावकाराकडून घेतलं, ते आता उद्या बँकेचं कर्ज कसं फेडायचं, बारा महिने खर्च कसा करायचा आणि कसं जगायचं रे देवा.
ओके, खरं तर या ठिकाणी तुम्ही भयावह चित्र बघताय. खरं तर शेतकरी या ठिकाणी हतबल झालाय आणि हंबरडा फोडताना, टाहो फोडताना या ठिकाणी दिसून येत आहे. त्यामुळे शासन या या गोष्टीला किती गांभीर्याने घेतं हे तर पाहणं शक तेवढंच महत्वाचं आहे. परंतु आपण पाहतोय की आपण बाईट घेत असताना या ठिकाणी शेतकऱ्यांशी संवाद साधताना पुन्हा धोधो पावसाने या ठिकाणी सुरुवात केली आहे आणि पुन्हा या ठिकाणी तडाख्यामध्ये मोठ्या प्रमाणात नुकसान जो आहे तो होणार आहे. काय सांगाल, खरं तर तुमचं एवढं मोठ्या प्रमाणात नुकसान झालंय, काय अपेक्षा आहे शासनाकडनं?
शासनाने दिवाळीच्या आत हेक्टरी पन्नास हजार रुपये तरी कमीत कमी दिले पाहिजे. उत्पन्न खर्च तर खूप आहे, खर्च खूप आहे, नुकसान खूप आहे, पण कमीत कमी दिवाळीच्या आत जर पन्नास हजार रुपये हेक्टरी सरकारने नाही दिले तर शेतकऱ्यांना आत्महत्याशिवाय पर्याय नाही, पर्याय नाही.
ओके, खरं तर दिवाळीच्या अगोदर हेक्टरी पन्नास हजाराची मदत आम्हाला मिळावी या सीट, नाहीतर आम्हाला पुढचा पर्याय राहणार नाही अशा प्रकारच्या भावना यांनी व्यक्त केल्या आहे. तर आपल्यासोबत हातगाव गावाचे उपसरपंच विष्णूजी चकोर देखील आहेत. काय सांगाल, खरं तर रात्री ढग फुटी सदृश पाऊस झाला, काय भयावह चित्र होता रात्री?
अतिशय भयानक. जेव्हा आम्ही सकाळी उठलो आणि जेव्हा फोन आले आणि व्हिडिओ बघितलं, इतकं कठीण परिस्थिती होती की ज्या सगळीकडे पाणीच पाणी, नद्या नाल्यांना पूर्ण पूर, गावात येण्याकरता संपर्क पूर्णपणे तुटलेला होता. पूर्ण मका पाण्याखाली, कपाशी पीक पाण्याखाली, कमरा एवढं पाणी मकामध्ये, अतिशय भयावह स्थिती, अतिशय नुकसान होतं. आणि बघा आज सुद्धा इतका हवामान अंदाज सांगितला, आता सुद्धा पाणी सध्या सुरू आहे शेतामध्ये. या शेतामध्ये सकाळीच गुडघे एवढं पाणी होतं. आज अतिशय प्रत्येक हेच नाही प्रत्येक शेतामध्ये इतकं नुकसान झालंय. तरी शासनाला मी विनंती करतो की दिवाळीच्या आत लवकरात लवकर शेतकऱ्यांचा जो खर्च झालाय त्या खर्चाच्या दोन चार पट का होईना किंवा एकरी पन्नास हजार तात्पुरती तातडीची मदत शासनाने शेतकऱ्यांना द्यावी अशी मी आपल्या या माध्यमातून शासनाला विनंती करतो.
ओके, खरं तर आपण या ठिकाणी शेतकऱ्यांशी संवाद साधला तर या ठिकाणी त्यांचं म्हणणं आहे की दिवाळीच्या अगोदर आम्हाला आर्थिक मदत जी आहे ती तात्काळ द्यावी अशा प्रकारचं भावना या ठिकाणी व्यक्त करण्यात येत आहे. तुम्ही बघू शकता की आता वरतून जो आहे वरुण राजाने जोरदार हजेरी लावायला सुरुवात केली आहे आणि तुम्ही एक्सक्लुझिव्ह दृश्य the news किडाच्या माध्यमातून पाहताय की हे बघा तुम्ही डायरेक्ट हे मकाचं बीट आहे, हे दोन चार दिवसात खरं तर बाजारात जाण्यासाठी सज्ज होतं आणि आजच्या घडीला ते मातीमोल या ठिकाणी झाल्याचं दृश्य तुम्ही the news किडाच्या माध्यमातून पाहतात. The news किडासाठी मी जीवन चव्हाण, चाळीसगाव, जळगाव.